आरक्षणासंदर्भातील अजित पवारांच्या विधानाला भुजबळांचा विरोध. अजित पवारांच्या विधानाला भुजबळांचा विरोध. त्यांच्या विधानाला माझा विरोध आहे. सामाजिकरित्या मागास आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. हायकोर्टाने निर्णय दिला. देशमुख आयोग, सराफ मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाहीत या आयोगानं सांगितलंय. दहा टक्के आरक्षण दिलंय, त्यांनी हे विधान का करावं? त्यांच्या विधानाला माझा विरोध आहे. सर्वांचा विरोध असणार, त्यांना करायचं ते करू द्या, आमचा विरोध आहे.
मला असं वाटतं त्या संदर्भातच कोणी प्रश्न विचारला असेल तर ठीक आहे, त्यांचं मत आहे. तर मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. ह्या गरिबी हटवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत देतो आहोत, ओबीसी विद्यार्थ्यांना जी मदत देतो आपण ते मराठा समाजाला देतो आहोत. अजूनही ओबीसी समाजाकडे नाही, पण मराठा समाजाच्या सारथीकडे मुलां मुलींसाठी वसतिगृह आहेत, काम सुरू आहे, अजून यांचं व्हायचं आहे ओबीसीचं काम सुरू. जसं पंचवीस हजार कोटी रुपये त्यांच्या नोकरी धंद्यासाठी ज्या वेगवेगळ्या अण्णा अण्णासाहेब पाटील आणि इतर मार्गातून दिलेले आहेत, यांना पंचवीस वर्षामध्ये दोन हजार पाचशे मिळालेले आहेत. तर आर्थिक मुद्दा जर म्हणाल तर ते प्रश्न दिलेले आहेत. आणि जे गरीब आहेत त्यांना आपण फुकट अन्न धान्य अमुक तमुक सगळं देतच असतो. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याहीपेक्षा नंबर एकचा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का?
म्हणतात आणि दुसरं लगेच त्याला समर्थन अजितदादा पण देतात का हो आर्थिक.
ठीक आहे, त्यांना करायचं करू द्या, आमचा त्याला कट्टर विरोध आहे. पुढे.